3 वर्षांपूर्वी झालेल्या शिवसेनेतील बंडखोरीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा नव्या घडामोडी ह्या सुरू झालेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीतील घवघवीत यश मिळाल्यानंतर शिंदेच्या शिवसेनेचा कॉन्फिडन्स हा वाढलेला आहे. विधानसभेनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेनेने आतापासूनच कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. यासाठी शिंदे सेनेकडून Operation Tiger सुरू करण्यात आल्याचं बोललं जात आहे. Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना Thackeray गटाला आता मोठा धक्का देण्यासाठी या मोहिमेची आखणी करण्यात आल्याचं बोललं जात आहे. Thackeray गटाच्या 6 खासदारांनी शिंदे गटासोबत जाण्याची तयारी दर्शवली असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे Thackeray गटाला आता मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. तर पाहूयात ऑपरेशन टायगरची सुरुवात आणि राजकीय उलथापालथ. शिवसेनेत बंड केल्यानंतर Eknath Shinde यांनी भाजपसोबत सत्ता स्थापन केली. त्यानंतर शिवसेनेत 2 गट पडले, एक म्हणजे शिंदे गट आणि Thackeray गट. मात्र आता सत्ता गेल्यानंतर Uddhav Thackeray यांना सातत्याने धक्के बसत आहेत. Operation Tiger हे त्याचाच पुढचा टप्पा मानला जात असून यात Thackeray गटातील अनेक आमदार आणि खासदार शिंदे गटात प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. Uday samant, gulabrao patil, दीपक केसरकर यांसारख्या मंत्र्यांनी वारंवार दावा केला आहे की Thackeray गटातील अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत आणि योग्य वेळी ते शिंदे गटात सामील होतील. शिवसेनेच्या अंतर्गत बंडखोरीवरून Thackeray गटाचे प्रवक्ते Sanjay Raut यांनी जोरदार टीका करत मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. Sanjay Raut म्हणाले की शिंदेचा पत्ता कधी कट होईल हे सांगता येत नाही. त्यांच्या या वक्तव्यावरती शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी पलटवार करत म्हटले आहे की Sanjay Raut यांच्यामुळेच महाराष्ट्राची जनता Uddhav Thackeray यांच्यापासून दूर होत आहे. त्यांनी Uddhav Thackeray यांना राजकीय दिवाळखोरीत टाकले. Kokan हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात होता, मात्र आता कोकणात देखील Thackeray गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात Uddhav Thackeray गटाचे माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम यांनी शिंदे गटात जाण्याची तयारी दाखवलेली आहे. तसेच राजन साळवी हे 13 फेब्रुवारी रोजी त्यांच्या कार्यकर्त्यांसह शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची देखील चर्चा सुरू आहे. याच पार्श्वभूमीवरती जलसंपदा मंत्री Gulabrao patil यांनी म्हटले आहे की Kokan 100% रिकामा होणार आहे. Thackeray गटाचा या भागात कुठलाही प्रभाव आता राहणार नाही. पण का म्हणून Thackeray गटाचे नेते शिंदे गटात प्रवेश करतील, यामागे कोणती कारणे असावीत तर पाहूयात. केंद्र आणि राज्य या दोन्हीकडे भाजप शिंदे गटाचे सरकार असल्याने सत्ता टिकवण्यासाठी Thackeray गटाचे काही नेत्यांना शिंदे गटात जाणे फायदेशीर वाटत आहे. शिवाय भाजपची साथ मिळाल्यास केंद्र सरकारच्या सहकार्याने मतदारसंघातील विकास कामांना गती मिळण्याची शक्यता असल्याने Thackeray गटातील काही खासदार शिंदे गटात जाण्याचा विचार करत आहेत. त्यामध्ये पहिलं कारण आहे म्हणजे भविष्याची चिंता. महायुतीचे सरकार सध्या मजबूत असल्याने Thackeray गटातील काही खासदारांना आपल्या राजकीय भविष्यासंदर्भात असुरक्षितता वाटत आहे. तर दुसरं कारण म्हणजे विकासासाठी निधींचा अभाव. त्यांच्या मतदारसंघासाठी आवश्यक असलेला निधी मिळण्यास अडचण येत असल्याने विकास कामेही खोळंबलेली आहेत. तर तिसरं कारण म्हणजे सत्तेचा फायदा. केंद्र आणि राज्य दोन्हीकडे भाजप शिंदे गटाचे सरकार असल्याने सत्ता टिकवण्यासाठी Thackeray गटातील काही नेत्यांना शिंदे गटात जाणे हे फायदेशीर वाटत आहे. तर चौथं कारण म्हणजे शिंदे गटाला जनतेचा स्वीकार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला मोठे यश मिळालेले असून जनतेने त्यांना स्वीकारलेले आहे.
त्यामुळे भविष्यात देखील शिंदे गटासोबत राहणे हे फायदेशीर ठरू शकते. तर पाचवं कारण म्हणजे भाजपची साथ आणि विकासाच्या संधी. भाजपची साथ मिळाल्यास केंद्र सरकारच्या सहकार्याने मतदारसंघातील विकास कामांना गती मिळण्याची शक्यता असल्याने ठाकरे गटातील काही खासदार शिंदे गटात जाण्याचा विचार करत आहेत. पण यात पक्षांतरबंदी कायद्याचा अडथळा निर्माण होऊ शकतो, म्हणून अमित शाह यांनी देखील यामध्ये हस्तक्षेप केल्याचं बोललं जात आहे. 6 खासदारांनी ठाकरे गट सोडल्यास पक्षांतरबंदी कायद्याच्या अडथळ्यावरती मात करता येईल. पक्षांतरबंदी कायद्यानुसार कोणत्याही पक्षातील 2/3 सदस्यांनी एकत्रितपणे पक्ष सोडला तर त्यांच्यावरती कारवाई होत नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी ऑपरेशन टायगरला हिरवा कंदील दिल्याचं बोललं जात आहे. ठाकरे गटाचे 9 पैकी 6 खासदार शिंदे गटात प्रवेश करणार असून 6 पैकी 5 खासदारांनी आधीच मनाची तयारी केल्याचं बोललं जात आहे. मात्र एका खासदारामुळे ही प्रक्रिया थोडी लांबणीवरती पडली आहे असं सांगितलं जात आहे. ठाकरे गटाला सातत्याने धक्के बसत असतानाच उद्धव ठाकरे यांनी आक्रमक अशी भूमिका घेतलेली आहे. ते म्हणाले, पोलीस बाजूला ठेवा आणि मर्दाची अवलाद असेल तर माझा एक तरी शिवसैनिक फोडून दाखवा. इन्कम टॅक्स, ईडी, सीबीआयची भीती दाखवायची आणि पैशाची आमिष दाखवायची ही कसली अवलाद? ऑपरेशन टायगरचा प्रभाव महाविकास आघाडीवरती देखील होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर आणि महादेव बाबर शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय माजी आमदार सुभाष बने, गणपत कदम, चंद्रकांत मोकाटे आणि इतर काही नेते देखील शिंदे गटात प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात ऑपरेशन टायगरमुळे मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. मात्र शिंदेच्या शिवसेनेत सुरू असलेले हे इन्कमिंग ठाकरे गटासह भाजपचं देखील टेन्शन वाढवणार आहे. कारण मागील अनेक वर्षांपासून रत्नागिरी जिल्ह्यात भाजपची ताकद वाढवण्यासाठी भाजपचे अनेक नेते हे प्रयत्न करत होते. यासाठी भाजपने Kokan तील काही माजी आमदारांशी देखील संपर्क केलेला होता. यामध्ये राजन साळवींचा देखील समावेश असल्याचं बोललं जात आहे. मात्र या आमदारांनी भाजपसोबत न जाता शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याने शिंदेंनी एकाच दगडात दोन पक्षी मारल्याचं बोललं जात आहे. ठाकरे गटाच्या 6 खासदारांचे पक्षांतर होणारच असा दावा शिंदे गटाचा आहे. Kokan आसह इतर भागात देखील ठाकरे गट कमजोर होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. त्यामुळे आगामी पालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांवरती याचा मोठा प्रभाव पडू शकतो. आता सर्वांच्याच नजरा या पुढील हालचालींकडे लागलेल्या आहेत. शिवसेनेतील ही मोठी फूट उद्धव ठाकरे यांना राजकीयदृष्ट्या मोठा धक्का ठरणार का? शिंदे गटाचा महाराष्ट्रातील प्रभाव आणखी वाढणार का, हे लवकरच आता स्पष्ट होईल. पण याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.